नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
राज्यातील चोवीस नगरपरिषदांसाठी शनिवारी मतदान, जिल्हानिहाय यादी जाहीर. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी वीस डिसेंबर रोजी राज्यातील सोळा जिल्ह्यातील चोवीस नगरपरिषदांसाठी मतदान होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने याबाबतची सर्व तयारी पूर्ण केली असून सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. सर्व ठिकाणी मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने यापूर्वी चार नोव्हेंबर रोजी दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला होता. मात्र नामनिर्देशन पत्राच्या छाननीनंतर काही ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात न्यायालयात अपील दाखल करण्यात आली. नियमानुसार या अपिलीचे निकाल बावीस नोव्हेंबरपर्यंत अपेक्षित होतं. नियमबाह्य प्रक्रियेमुळे निवडणूक स्थगित. काही ठिकाणी उमेदवारांना नामनिर्देशन पत्र माघारी घेण्यासाठी आवश्यक कालावधी न देता थेट निवडणूक चिन्हांचे वाटप करण्यात आल्याने ही प्रक्रिया नियमबाह्य ठरल्याचे राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं. परिणामी ज्या ठिकाणी न्यायालयीन अपील प्रलंबित होती त्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांना तात्पुरती स्थगिती देण्यात आली होती. न्यायालयीन प्रक्रियेनंतर आता सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार संबंधित नगरपालिका व नगरपंचायतींच्या अध्यक्ष, सदस्य तसेच काही ठिकाणी केवळ सदस्य पदांसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान घेण्यात येणार आहे. चोवीस नगरपरिषदांमध्ये शनिवारी मतदान. सुधारित कार्यक्रमानुसार पुढील वीस नगरपरिषदांमध्ये अध्यक्षपदासह सर्व सदस्यपदांसाठी मतदान होणार आहे. ठाणे जिल्हा अंबरनाथ, अहिल्यानगर जिल्हा कोपरगाव, देवळाली प्रवरा, पाथर्डी, पुणे जिल्हा बारामती, फुरसुंगी, उरुळी देवाची, सोलापूर जिल्हा अक्कलकोट, मंगळवेढा, सातारा जिल्हा महाबळेश्वर, फलटण, नांदेड जिल्हा मुखेड, धर्माबाद, लातूर जिल्हा निलंगा, हिंगोली जिल्हा वसमत, अमरावती जिल्हा अंजनगाव सुर्जी, यवतमाळ जिल्हा यवतमाळ, वाशिम जिल्हा वाशिम, बुलढाणा जिल्हा देऊळगाव राजा, वर्धा जिल्हा देवळी, चंद्रपूर जिल्हा घुग्घुस. तसेच खालील चार नगरपंचायतींमध्ये मतदान होणार आहे. अहिल्यानगर नेवासा, छत्रपती संभाजीनगर फुलंब्री, लातूर रेणापूर, अकोला बाळापूर. शहात्तर ठिकाणी केवळ सदस्यपदासाठी मतदान.
याशिवाय शहात्तर नगरपालिका व नगरपंचायतींमधील एकशे चोपन्न सदस्यपदांच्या जागांसाठी देखील वीस डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. प्रचाराची रणधुमाळी शिगेला. दरम्यान, मतदानाच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारच्या शेवटच्या दिवशी प्रचार शिगेला पोचला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध ठिकाणी रोड शो, सभा आणि प्रचार फेऱ्यांद्वारे वातावरण तापवलं. स्थानिक प्रश्न, विकासकामे आणि सत्ताधारी विरोधकातील आरोप प्रत्यारोप यामुळे निवडणूक प्रचार रंगतदार झाली आहे. पुढील टप्प्याची तयारी. या निवडणुकांनंतर जानेवारी महिन्यात राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होणार असून त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या संपूर्ण राज्यात निवडणुकांची रणधुमाळी सुरू असल्याचं चित्र आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.